आगमन काळातील पहिला रविवार, 1 डिसेंबर 2024. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, आकाशात सूर्य, चंद्र व तारे या चिन्हे घडून येतील आणि पृथ्वीवर समुद्र व लाटा यांचे गर्जनेने राष्ट्रे घाबरी होऊन पेचात पडतील. भयाने व जगावर कोसळणाऱ्या अरिष्टांच्या धास्तीमुळे माणसे मरणमुक्त होतील. आकाशातील बळे डगमगतील. त्या काळी मनुष्याचा पुत्र पराक्रमाने व मोठ्या वैभवाने मेघातून येताना लोकांच्या दृष्टीस पडेल. या गोष्टीस आरंभ होऊ लागला तेव्हा सरळ उभे राहा आणि पहा, आपले डोके वर करा, कारण तुमचा मुक्तिसमय जवळ आला आहे. तुम्ही सांभाळा, नाहीतर कदाचित अदाशीपणा, दारूबाजी व संसाराची चिंता यांनी तुमची अंतःकरणे भरावून जाऊन ती दिवस तुम्हावर पाशाप्रमाणे अकस्मात येईल, कारण तो अवघ्या पृथ्वीच्या पाठीवर राहणाऱ्या सर्व लोकांवर त्याचप्रमाणे येईल. तुम्ही तर होणाऱ्या या सर्व गोष्टींची चुकावयास व मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहावयास सामर्थ्य व्हावे म्हणून सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागृत राहा. चिंतन. आज डिसेंबर महिन्यातील पहिला दिवस, तसेच ख्रिस्ती कॅलेंडरप्रमाणे उपासना वर्षालाही पहिला दिवस. आजपासून आपण आगमन काळाला प्रारंभ करीत आहोत. आगमन काळ म्हणजे प्रभू येशूच्या येण्याच्या वेळेचा काळ. प्रभू येशू येण्यासाठी थांबण्याचा, प्रतीक्षा करण्याचा काळ. प्रवासी कशासाठी थांबतात? ते थांबतात येणाऱ्या बस करता. रुग्ण थांबतात त्यांच्या डॉक्टरांकरता. ख्रिस्ती बांधव थांबतात ते प्रभू येशूच्या येण्याकरिता आणि ख्रिसमस साजरा करण्याकरिता. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू जगाच्या अंताच्या व्यवस्था आपल्या शिष्यासमोर मांडत आहे. त्यांना तो सक्त ताकीद देऊन सांगतो, सावध असा, जागृत असा, कारण तो समय केव्हा येईल हे तुम्हाला ठाऊक नाही. आगमन काळ आपणास नेहमी जागृत राहण्यासाठी सूचित करतो. प्रभू येशूला स्वीकारण्यासाठी आपण नेहमी तत्पर असले पाहिजे. आगमन काळ हा तयारीचा काळ आहे, म्हणून प्रभू येशूला स्वीकारण्यासाठी आपले अंतःकरणे आपण तयार करूया.